शिंदे सर, या क्रॉप कव्हरचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होऊ शकतो?
<clears throat> साधारणपणे हा जो काही क्रॉप कव्हर आपण या ठिकाणी बसवलेला आहे तर हे मिरचीचं पीक आहे. जी पिकं अतिशय सेन्सिटिव्ह आहेत, म्हणजे काय की ज्याच्यामध्ये रस शोषणारा किडी असेल किंवा अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो, अशी जी काही पिकं आहे, मग त्याच्यामध्ये मिरची आहे, टोमॅटो आहे, त्याच्यानंतर वेलवर्गीय पिकामध्ये कलिंगड आहे, टरबूज आहे. तर ह्या पिकांमध्ये काय होतं, रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव जास्त होतो. त्याचबरोबर थंडीमध्ये तापमान खाली गेल्यामुळं त्यांची वाढीवर त्याचा परिणाम झालेला बघायला मिळतो. तर अशा पिकांसाठी हे जे काही क्रॉप कव्हर जर टाकलं तर त्याचा निश्चितच फायदा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होत असतो. प्रामुख्याने फायदा म्हणण्यापेक्षा त्याच्यामधले जे काही फवारणीचा जो काही खर्च आहे त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय कमी प्रमाणामध्ये फवारणी त्याला आवश्यक आहे. आता आपण या ठिकाणी मिरचीच्या प्लॉटवर कव्हर टाकलाय आणि पलीकडे जर आपण बघतोय तर त्या ठिकाणी मिरचीचा याच्यावर कव्हर टाकलेला नाहीये, तर त्याची जी पानं आहे तर ती पानं आखडल्यासारखी आपल्याला दिसतात. आणि याच्यामध्ये आपण उभं राहिलोय त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की मिरचीची जी पानं आहेत किंवा त्याची जी हे आहे तर ग्रोथवर आपल्याला परिणाम झालेला बघायला मिळतो याच्यामध्ये आणि न वापरल्यामध्ये आपल्याला डिफरन्स बघायला मिळतो. तर हा जो काही क्रॉप कव्हर आहे हा पॉलिप्रोपिन जे काही मटेरियल आहे तर त्याच्यापासून बनवलेला आहे. याची जी काही रुंदी आहे साधारणपणे 5.5 फूट आहे, 7 फूट आहे, 9 फुटाचे पण आपल्याला जशी रिक्वायरमेंट आहे तशी मार्केटमध्ये उपलब्ध होतात. ते वापरल्यानंतर या पिकाचं वाढ चांगली झाली. आपण हे काढून व्यवस्थित ठेवल्यानंतर पुढील पिकामध्ये पण साधारणपणे 2 ते 3 पिकांमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. म्हणजे थंडीपासून बचाव, त्याचबरोबर रस शोषणाऱ्या किडीपासून आपण त्याच्यापासून बचाव त्यामध्ये करू शकतो. हा नक्कीच वापरल्यामुळे शेतकऱ्यांचा त्यामध्ये फायदा होऊ शकेल. धन्यवाद.